नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे ना, तो एका बारावी शिकलेल्या म्हणजे साधारणतः कमी शिकलेल्या मुलीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अपेक्षा सुद्धा साधारण आहेत. आणि सध्या तुम्हालाही माहिती आहे की आता समाजामध्ये कमी शिकलेल्या मुलींची संख्या ही प्रचंड कमी आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे अपेक्षा साधारण असणाऱ्या मुलींची संख्या ही खूप म्हणजे खूप कमी आहे आणि त्यातीलच एक बायोडाटा हा तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ कृपया पूर्ण ऐका, मुलीच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल तर आजच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा, आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणी करा, कारण आपलं विवाह केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे. जे आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला दोन नंबर दिसत आहेत त्या दोन नंबरवरती संपर्क करू शकता. तुमचा बायोडाटा फोटो व्हॉट्सअपला पाठवा आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही पेमेंट करून नाव नोंदणी करू शकता किंवा तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा भेट देऊ शकता. ऑफिस हे पुण्यामध्ये धनकवडी कात्रज एरियामध्ये आहे आणि साताऱ्यामध्ये स्टेशनच्या बरोबर समोर आहे. त्यामुळे तुम्हाला जर का विश्वास नसेल, कारण बरीच जण आता बऱ्याच ठिकाणी पैसे भरून फसलेले आहेत. मी बऱ्याच लोकांच्याकडून ऐकले की आम्ही एवढ्या ठिकाणी पैसे भरले, आमचे एवढे रुपये आतापर्यंत गेले, लोकांनी फोन स्विच ऑफ केले. पण आपलं विवाह केंद्र हे शंभर टक्के खात्रीशीर आहे. मी स्वतः वकील आहे. तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये थेट येऊन सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपवरती पाठवून सुद्धा नावनोंदणी करू शकता. गेली अकरा वर्ष आम्ही लोकांना सेवा देत आहे आणि या माध्यमातून आजपर्यंत अनेक लग्न आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून जमलेले आहेत. पण सध्या कमी शिक्षण, मी परत एकदा सांगतोय, कमी शिक्षण असणाऱ्या मुलींची संख्या ही खूप कमी आहे. असे बायोडाटा हजार दोन हजार मुलींमागे दोन चार स्थळ फक्त सापडतात आणि त्यातीलच एक हा बायोडाटा सापडलेला आहे. त्यामुळे तुम्ही ही संधी कृपया सोडू नका. तर मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे आडनाव आहे रोकडे, जन्म वर्ष आहे दोन हजार सहा, उंची मुलीची पाच फूट आहे, शिक्षण मुलीचं बारावी झालेलं आहे. तिचे वडील आहेत ते वारलेले आहेत. कुटुंबात त्यांच्या आई आहे, भाऊ आहे, बहीण आहे. त्यातील एक बहीण मुलीची विवाहित आहे आणि मूळ हे जळगाव जिल्ह्यामध्ये स्थायिक आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा बारकाईने ऐका आणि अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा हा तुम्हाला खूप मोठा होतो. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज यूट्यूबवरती टाकतो ते व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतात आणि सर्वात आधी जर का तुम्ही एखादा व्हिडिओ पाहिला तर ते स्थळ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे तुमच्यासाठी मोफत असतं, पण त्याचा आम्हालाही खूप चांगला फायदा होतो. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल त्याचं शिक्षण किमान बारावी झालेलं असावं किंवा बारावीच्या पुढे मुलाचं शिक्षण झालेलं असावं. मुलगा शेती आणि शेतीसोबत काहीतरी जोड व्यवसाय मुलगा करणारा असावा आणि मुलाचं जे जन्मवर्ष आहे ते जास्तीत जास्त दोन हजार सालापर्यंत असावं, म्हणजे दोन हजार, दोन हजार एक, दोन, कारण मुलगी ही दोन हजार सहा सालातील आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलगा हा जळगाव आणि नाशिक या भागामधीलच राहणारा असावा. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र, नातेवाईक किंवा पाहुण्यारावळ्यामध्ये कोणीही जर का मुलगा असेल या अपेक्षित बसत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या विवाह केंद्राची माहिती द्या. आपल्या वधूवर केंद्रामध्ये अनेक मुला मुलींची स्थळं आहेत. मराठा समाजासाठी आपण काम करतोय.
उच्च शिक्षित मुला मुलींचे भरपूर प्रमाणात स्थळ आहेत. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोणीही मराठा समाजातील जर का मुलगा मुलगी लग्नासाठी स्थळ पाहत असतील तर आवर्जून त्यांना आपल्या विवाह केंद्राची माहिती सुचवा. आणि कमी शिकलेल्या मुला मुलींची संख्या, आता मुलांची संख्या कमी शिकलेल्या भरपूर आहे, पण मुलींची संख्या ही प्रचंड कमी आहे. मुलींच्या अपेक्षाही साधारणतः आता वाढलेल्या आहेत, कारण प्रत्येक मुलीच्या पालकाला वाटते की आपल्या मुलगी ही सिटीमध्ये राहायला जावी. ते प्रत्येकाच्या अपेक्षा आहे, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे कमी शिकलेलं स्थळ आहे, याची संधी तुम्ही सोडू नका. आपल्या विवाह केंद्राशी आज संपर्क करा, नावनोंदणीविषयी माहिती घ्या. नावनोंदणी तुम्ही करू शकता, तुमची इच्छा आहे ती माहिती तुम्हाला योग्य वाटली तर नावनोंदणी करा. आणि विश्वासाचा प्रश्न असेल तर तुम्ही आपल्या विवाह केंद्रावरती शंभर टक्के विश्वास हा तुम्ही ठेवू शकता. आणि विश्वास तुम्हाला जर का बसत नसेल तर तुम्ही ऑफिसला येऊन सुद्धा भेट देऊ शकता. धन्यवाद. जय शिवराय.